नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी समृध्दी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हळद पिकामध्ये उगवणीनंतर कोणतं तणनाशक चालते किंवा हळद पिकामध्ये आंतरपीक सोयाबीन असताना कोणतं तणनाशक आपण मारू शकतो हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, कृषी समृध्दी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, हळद पिकामध्ये जवळपास सर्वच प्रकारचे तण आपल्याला या ठिकाणी उगून आलेले पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सर्व तणांसाठी कसं नियंत्रित करायचं याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण यापूर्वी टाकला होता आणि तो व्हिडिओ पाहून बऱ्याच शेतकऱ्यांनी चांगला फायदा घेतला, त्याचा रिस्पॉन्स पण चांगला आला आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता काही कमेंट येत होत्या की आम्ही तो प्रयोग आपण करू शकलो नाही आणि आता हळद आमची उगून आलेली आहे, जवळपास 40-45 दिवसाची हळद झालेली आहे आणि या ठिकाणी आमच्याकडं बऱ्याचपैकी हळदीमध्ये आंतरपीक सोयाबीन देखील घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता बरंच गवत उगून आलेलं आहे, जसं की हराळ, लवाळ, शिपी जसे गवतवर्गीय जे तण आहेत हे आपल्या हळद पिकामध्ये उगून आलेले आहेत आणि यामध्ये आपण कोणता तणनाशकाचा वापर करू शकतो, त्याचा काय डोज आहे याबद्दल सविस्तर माहिती द्यायला पाहिजे असे कमेंट येत होत्या आणि तेच आज आपण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला माहिती पुरेपूर मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या हळद पिकामध्ये जवळपास सर्वच तणं उगून येतात, जसं की दुधी असेल, केना असेल, लवाळ असेल, शिपी असेल किंवा हराळी असेल किंवा गवतवर्गीय कोणतेही तणं असतील, हे सर्व तणं आपल्याला या ठिकाणी उगून आलेले दिसतात. तर मित्रांनो, हळद उगवल्याच्या नंतर गोल पानाचे तणं नियंत्रित करणं हे अशक्य आहे आणि गवतवर्गीय तणं नियंत्रित करणं हे शक्य आहे. तर मित्रांनो, यामध्ये गवतवर्गीय तणं म्हणजेच हराळी, लवाळ, शिपी हे बऱ्यापैकी जे गवतवर्गीय तणं आहेत हे आपण नियंत्रित करू शकतो आणि त्यासाठी मार्केटमध्ये बरेच तणनाशक उपलब्ध आहेत. ज्यापैकी पहिलं की टेनरा, टेनराचा वापर आपण 40 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला गवतवर्गीय तणं नियंत्रित झालेले पाहायला मिळतील आणि यामध्ये हळद असेल किंवा हळदीमध्ये आपण आंतरपीक सोयाबीन घेतला असेल हे देखील त्या ठिकाणी चालतंय आणि आपल्याला याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तसंच मित्रांनो, मार्केटमध्ये टर्गा सुपर उपलब्ध आहे, त्याचाही डोस 40 मिली आहे, त्याचाही वापर आपण केला तरी नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, जसे इतर काही तणनाशक आहेत जसं की सोसायटी असेल, एजिल असेल, याचा देखील आपण वापर करू शकतो. एजिलचा डोस 30 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आहे आणि सोसायटीचा जो डोस आहे तो 30 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आहे. मित्रांनो, हे दोन्ही तणनाशक आपण उभ्या हळदीमध्ये आणि उभ्या सोयाबीनमध्ये आपण हे वापरू शकतो. यामुळं आपल्या हळद पिकामधले जे गवतवर्गीय तण आहेत हे आपल्याला या ठिकाणी नियंत्रित झालेले पाहायला मिळतात. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लवाळ हे खळेच्या खळे उगून आलेले आहे आणि त्या ठिकाणी आपण रेझरनं माती जरी लावली किंवा त्याला निंदून घ्यायचं म्हणलं तरी ते शक्य नाही, तर त्या ठिकाणी आपण या तणनाशकाचा वापर करून त्याचा नायनाट करू शकतो. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसंच मित्रांनो, हळद पिकामध्ये इथून पुढील व्यवस्थापनासाठी कृषी समृध्दी हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.